Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. आतापर्यंत पुणे तसेच मुंबईसारख्या मोठ्या शहरात हिट अँड रनचे प्रकार घडत होते. मात्र आता अहमदनगरसारख्या शहरात देखील असा प्रकार घडला आहे. यात एकाचा मृत्यू झालाय तर चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना मार्केटयार्ड परिसरातील महात्मा फुले चौकात घडली. या घटनेतील जखमींना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की अहमदनगर शहरातील मार्केट यार्डजवळ असलेल्या महात्मा फुले चौकाजवळ एका पांढऱ्या रंगाच्या X U V five hundred या अलिशान वाहनानं रस्त्यानं चालणाऱ्या चारचाकी आणि दुचाकी तसेच पायी चालणाऱ्या नागरिकांना जोरदार धडक दिली आहे. या घटनेनंतर या भागात मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली. दरम्यान याबाबत माहिती मिळताच आमदार संग्राम जगताप यांचे बंधू सचिन जगताप यांनी हॉस्पिटलमध्ये धाव घेतली आणि जखमींची विचारपूस करत त्यांना धीर दिला. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.